नमस्कार, मॅक्स किसानमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे आणि या दिवशीचं खूप महत्त्व आहे शेतकऱ्यांसाठी आणि अ, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतात. आपल्याबरोबर अ, जैन इरिगेशनचे मॅनेजिंग डायरेक्टर अजित जैन आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहेत. अ, सर, आज शेतकरी दिवस आहे, काय म्हणाल आजच्या दिवसात काय तुम्ही संदेश देणार? कारण शेतीसाठी आपलं बरंच योगदान आहे आपल्या कंपनीमार्फत, शेतीच्या एक ग्रासरूट वरच्या लेवलपर्यंत काय आपली भावना आहे संदर्भात?
नाही, शेती दिवसानिमित्त आपल्याला एकूण जे काही वातावरणातील बदल आणि शेती ज्या <clears throat> म्हणजे आपल्या परिस्थितीतून जात आहे किंवा करावी लागते, ह्या गोष्टी लक्षात ठेवता आपल्याला आधुनिक शेतीकडे वळावं लागेल. आधुनिक शेतीकडे वळत असताना विज्ञान आणि तंत्रज्ञान याची जोड त्याबद्दल त्याबरोबर जर दिली तर शेतीमधून आपण आपलं उत्पन्न वाढवू शकू. उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला आधुनिक शेतीची जी कास धरावी लागेल ती आपल्याला नक्कीच शेतीमधून शाश्वतता आणि आपलं उत्पन्न या दोघांची शाश्वती देऊ शकेल. त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी प्रयत्नशील राहावे. पारंपरिक शेती कडे लक्ष न देताना त्याकडून थोडं वळून आणि आधुनिक शेतीकडे त्यांनी त्यांचा कल वाढवावा, हा मेसेज मला आजच्या दिवशी देणं जास्त संयुक्तिक वाटतं.
सर, आज म्हणजे म्हणजे शेतकरी दिवस आहे, शेतकरी दिवस आपण राष्ट्रीय मानला जातो. तुम्ही आता चर्चा करताना मगाशी म्हटलं की हा शेती करणारा हा व्यवसाय आहे, उदरनिर्वाह म्हणून शेतकरी बघतो, ॲक्च्युली व्यवसाय म्हणून बघायला पाहिजे. नेमकी तुम्ही एक संकल्पना कशी तुमची, नेमकी शेतकऱ्यांना नेमकी काय या संदर्भात तुम्ही संदेश देण्याचा प्रयत्न करता?
बहुतांशी आपण बघतो की शेतकरी शेती म्हटली की उदरनिर्वाहाचं साधन म्हणूनच बघतो आणि नेमकं मग हा विचार सीमित विचार होतो आणि तो त्याला थांबवतो. आपल्याला जर खरीच शेतीत प्रगती करायची असेल तर आपल्याला त्याच्याकडे व्यवसाय म्हणून शेतीला बघावं लागेल आणि व्यवसाय म्हणून करावं सुद्धा लागेल. कारण की व्यवसाय म्हटलं की आपल्याला दोन गोष्टी प्रामुख्याने त्याबरोबरीने व्यवसायाच्या या विचारावर येतात आणि त्या म्हणजे एकतर माझी जी इनपुट कॉस्ट आहे, म्हणजे शेती करण्यासाठी लागणारा जो काही माझा खर्च खर्च आहे तो कसा कमी होईल आणि खर्च कमी होणे आणि उत्पादन माझं कसं मला वाढवून मिळेल ह्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. म्हणून जर आपण शेती ही व्यावसायिक दृष्टिकोनातून केली तर आपल्याला ती शाश्वत करता येईल आणि शेतीमधनं आपल्याला उत्पन्न वाढीव मिळेल, असा तो दृष्टिकोन आहे. म्हणून शेती करत असताना त्याच्याकडे उदरनिर्वाहाचं साधन किंवा किंवा निव्वळ मी शेती करतोय असा न ठेवताना, सीमित न ठेवताना त्याच्याकडे व्यावसायिक दृष्टिकोनातूनच जर बघितलं गेलं तर शेतीला आणि शेतीमधून मिळणारं उत्पन्न हे नक्कीच वाढेल.
तर एक शेवटचा प्रश्न, जनरली कृषी प्रदर्शन खूप महाराष्ट्रभर देशभर होत असतात, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीपासून तर गाव पातळीवर. कृषी प्रदर्शन जर बघितलं की हा बऱ्याचदा बाजारू स्वरूपाचा असतो, जनरली अशी टीका व्हायला लागली, फक्त अ, काही कंपन्या आपला माल विकण्यासाठी करतात. मात्र आपल्याकडे जे कृषी प्रदर्शन भरलं हे खरं शेत शेतकऱ्यांना म्हणजे अ, म्हणजे इथं कसं शेती अ, बीज कशी लावायची, त्याचं प्लांटेशन कसं करायचं, वाढवायचं कसं, हा कशी संकल्पना आहे, नेमका याचा मुद्दे उद्देश काय?
सर, भवरलालजी जैन, जैन इरिगेशनचे संस्थापक यांच्या जयंतीनिमित्त आम्ही हे म्हणजे कृषी महोत्सव, हायटेक शेतीचा नवा हुंकार हा उपक्रम राबवत असतो. या उपक्रमामागे आमची जी भूमिका आहे ती हीच आहे की शेतकऱ्यांपर्यंत हे आधुनिक शेती किंवा हायटेक शेती जी आपण म्हणतो ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी, सामान्य शेतकऱ्याला सुद्धा ती करता यावी. म्हणजे केवळ हे जी हायटेक शेती आहे ती शिक्षित माणसांसाठी किंवा कंपन्यांसाठी, आमच्यासारख्या कंपन्याच करू शकतात असं नाही, परंतु प्रत्येक सामान्य शेतकरी सुद्धा ते करू शकतो. हा दृष्टिकोन लक्षात ठेवून आम्ही सगळ्या म्हणजे वेगवेगळ्या शेतीसंबंधी ज्या टेक्नॉलॉजीज आहे, ज्या इंटरव्हेन्शन्स आहेत, ज्या सोल्युशन्स आहेत, ते सगळं इथे प्रदर्शित केलेलं आहे आणि त्याच्यामधून त्यांना प्रत्येक विषयाची ही सखोल माहिती दिली जाते, त्यांच्या प्रश्नांची वेगळी उत्तरे दिली जातात. त्याच्यामुळे जे इथं ते बघतील ते त्यांना त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या शेतीमध्ये करता यावं आणि हे अवलंबता यावं या दृष्टिकोनातूनच आम्ही या सगळ्या कृषी महोत्सवाची जे सुरुवात केलेली आहे आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे.
निश्चितच अ, खूप अ, चांगला मेसेज आहे, कारण शेत शेतकऱ्यांनी आपलं उत्पादन वाढावं आणि ती इम्प्लिमेंट करावं आणि हा अ, उदरनिर्वाहाचा नाही तर अ, व्यापारिक आणि व्यावसायिक दृष्टिकोनाचा हा व्यवसाय म्हणून बघावा शेतीचा, तरच प्रगती होऊ शकते, असा मेसेज जैन साहेबांनी दिला आहे. पाहत राहा Max Kisan.